Mission 50 habit number 4. आपली चौथी जी सवय आपण लावून घेणार आहोत ती आहे की रोज एक तरी फळ खावं. म्हणजे एक, कमीत कमी एक, पण जास्तीत जास्त 3. That's all. एवढं तरी फळं खाल्लीच गेली पाहिजे. पण कमीत कमी रोज एक फळ खा. ह्याच्याने असं होतं की ही जी सिंपल आणि डिलिशियस सवय आपण जर स्वतःला लावून घेतली तर आपल्याला भरपूर हेल्थ बेनिफिट्स मिळतात जे आपल्याला माहीत पण नसतात. पहिला जो आहे की त्याच्यानी आपली इम्युनिटी वाढते. कारण फळं जसे काही पेरू आणि ऑरेंज, बेरीज हे व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट्सने भरपूर असतात. त्यामुळे ते आपल्याला काही रोगांच्या विरुद्ध लढा द्यायला मदत करतात, फाईट इन्फेक्शन अँड ऑल्सो त्याच्यामुळे आपली इम्युनिटी वाढते. दुसरं जे आहे ते आहे की डायजेशनसाठी खूप मदत करतात फळं. कारण फळांमध्ये असतं फायबर जे आपल्याला कॉन्स्टिपेशनपासून पण वाचवतं, होत असेल कॉन्स्टिपेशनचा त्रास तर फळांमधलं फायबर उपयुक्त आहे नक्की. आणि गट बॅक्टेरिया म्हणजे गटसाठी फायबरयुक्त फळं खूप चांगली आहेत. त्यामुळे हे दोन महत्त्वाचे बेनिफिट्स झाले. तिसरं जे आहे की eating fruits support heart health. म्हणजे कसं काय आपल्याला हार्ट हेल्थला मदत होणार आहे या फळांनी, तर एक आहे ते are low in fat, they are cholesterol free. आणि तिसरी जी गोष्ट आहे की फळांमध्ये बऱ्याचशा पोटॅशियम असतं जे आपल्याला ॲक्चुअली ब्लड प्रेशर मॅनेज करायला मदत करतं. चौथं जे आहे की इव्हन ब्लड शुगर असलेल्या लोकांसाठी पण मॅनेज करायला फळं चांगली असतात. आता हे तुम्हाला कॉन्ट्रोव्हर्शियल वाटेल, पण हो, काही फळं जे लो इन ग्लायसेमिक इंडेक्स असतात ते खरं तर डायबेटिक वाली लोकं खाऊ शकतात, ज्यांना डायबिटीज आहे ते किंवा जे प्री डायबेटिक आहेत. ती फळं आहेत ॲपल, पेअर आणि दुसरं एक आहे बेरीज. हे फळं जर तुम्ही खाल्ले तर इनफॅक्ट तुमचं स्वीट क्रेविंग पण जातं आणि त्यामधलं फायबर तुम्हाला ब्लड शुगर मॅनेज करायला मदत पण करतं. पाचवं जे आहे की ह्याच्याने वेट कंट्रोलसाठी मदत होते. काय होतं ना, फळांमध्ये खूप सारे न्यूट्रिएंट्स असतात, म्हणजे न्यूट्रिएंट डेन्स आहेत आणि they are very low in calories. त्यामुळे ह्या दोन्ही गोष्टी मिळून जर पाहिल्या तर खरं एखादं फळ जर तुम्ही दिवसभरात खाल्लं तर खरं तुम्हाला वेट कंट्रोलसाठी पण मदत होते. म्हणजे जर तुम्हाला स्नॅक खायची इच्छा झाली आणि तुम्ही चुकीचा कुठला स्नॅक खात असाल तर त्याच्याऐवजी फळ खाल्लेलं नक्कीच चांगलं. सो वेट कंट्रोलसाठी फळं नक्की चांगली आहे. इतकंच नाही तर फळांमधले नॅचरल शुगर खरं तुम्हाला दिवसभरात काइंड ऑफ थकल्यासारखं होऊ देत नाही, स्टेडी एनर्जी पुरवतात. आणि लास्ट बट not least, काही फळं आहेत जसे पोमोग्रॅनेट म्हणजे आपलं डाळिंब आहेत किंवा ब्लूबेरीज जर मिळत असतील तर, किंवा कुठलेही बेरीज, त्याच्यामध्ये खरं अँटीऑक्सिडंट्स आहेत जे ब्रेनसाठी चांगले आहे. म्हणून जे आपला हा शेवटचा जो बेनिफिट आहे तो आहे की फळांमुळे ब्रेन सेल्स इम्प्रूव्ह होतात, म्हणजे ब्रेन फंक्शन चांगलं होतं आणि ऑफकोर्स तुमचा मूड पण चांगला. फळं खाताना ह्या 4 गोष्टी ध्यानात ठेवायला पाहिजे. पहिली म्हणजे फळं ऑफकोर्स स्वच्छ धुवून घेतली पाहिजे. जी सीझनल आहे ती घेतली पाहिजे आणि जी लोकली मिळतात ती खाल्ली जास्त चांगली आहे. अजून एक आहे की तुम्ही व्हरायटी ऑफ भरपूर कलरची वेगवेगळ्या प्रकारची फळं खाल्ली पाहिजे आणि सगळ्यात शेवटचं आणि महत्त्वाचं म्हणजे की फळं ही अख्खी पूर्ण खाल्ली पाहिजे. म्हणजे ऑफकोर्स थोड्या बिया काढाव्या लागल्या तर काढायचं आहे नक्कीच. पण फळं फायबर सकट खायची आहे. म्हणजे फळांचा ज्यूस करून न घेता फळं पूर्ण अख्खे फायबर सकट खाल्ले पाहिजे.